हाय, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना शुभ सकाळ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, मी गावाकडे आलेली आहे. इथं आमचं घर बांधायचं चालू आहे, ते तुम्हाला दाखवते. सध्या मी माझ्या धीराचं घर बांधलेलं आहे ना, तिथे राहतो. तर हे घराचं काम चालू आहे. मग आम्ही संध्याकाळच्या वेळेस ना इथं आलेलो होतो बघण्यासाठी की कुठं काय कसं केलेलं आहे. तर त्याच्यासाठी कुठल्या साईडला बेडरूम वगैरे घेतलेला आहे किंवा हॉल, किचन कसं घ्यायचं, स्टोअर रूम कुठे आहे, ते आम्ही सगळं इथं बघत होतो. तर ही मागची साईड आहे आणि पुढची साईड जी समोर दिसते ना, ते पुढून आहे. पुढच्या साईडला हॉल, मग किचन आहे. इकडे जे बाजूला बांधलं जात आहे ते पण आमच्या लहान दिराचंच घर आहे. सोबत दोघी घरं बांधायला चालू केलेले आहेत आणि इकडे मागे जी घरं बांधलेली आहेत तिकडे आम्ही सध्या राहतोय. आणि हे जे घर बांधलं जातं इथं अगोदर आमचं घर होतं, ते घर पाडूनच मग इथे घर बांधायला सुरुवात केलेली आहे. तर चालू आहे काम, 1-2 महिना झाले. किती पण प्लॅनिंग करून आपण घराची बांधायची सुरुवात केली तरी पण शेवटी आपल्याला वाटतच असतं की हे असं घ्यायला पाहिजे होतं, ते तसं घ्यायला पाहिजे होतं. तर तेच आम्ही इथं बघत होतो की हे जरा मोठं झालं आहे, छोटं झालं आहे रूम असं.
हो बापरे, देवघर का?
देवघर आहे.
मस्त आहे.
आणि हे स्टोर रूम.
किचन असं एवढं.
तर आमचं गाव खानदेशामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये, चोपडा तालुक्यामध्ये अजंती सीम गाव आहे आमचं. गावाकडे संध्याकाळच्या टायमिंगला खूप छान वाटतं. संपूर्ण सगळीकडे मोकळं वातावरण असतं आणि मुलांना पण छान मज्जा येते. त्यामुळे सुट्ट्यांमध्ये एखादा महिना तरी गावाकडे काढला ना तर मूड पण फ्रेश होऊन जातो आणि मुलांना पण मज्जा येते.
वेदे वेदा नागविले व्यभिचारिया दिधले निज पद. बहुत अवतारी अवतरला देवो, पर्या अवतारीचा नवलावो. वेदा न कळे अभिप्रावो, अगम्य पाहू हरिलीला. भगवंताने आधी अवतार घेतले बघा, मत्स्य अवतार घेतला, कासवाचा अवतार, वराह अवतार.
तर इथे ना आमच्या गावामध्ये सप्ताह बसलेला होता. तर हे राम मंदिर आहे गावातलं. तर काल्याचे कीर्तन होतं, शेवटचा दिवस होता सप्ताहाचा. एक दिवसाचं कीर्तन सापडलं आम्हाला सप्ताहाचा एक दिवस. तर राम मंदिर खूप मोठं आहे आमच्या गावचं. तर तिथं आम्ही बसलेलो होतो. कीर्तन झाल्यानंतर थोडा वेळ सगळ्याजणी, या सगळ्या माझ्या जावा बहिणी ह्या आहेत. सगळे आपण जेव्हा असा काहीतरी कार्यक्रम असतो त्याच वेळेला एकत्र येतो, नाहीतर काही कोणाची भेट होत नाही. खूप छान वाटतं सगळ्याजणी एकत्र भेटलो तर. तर मग इथे संध्याकाळचं टायमिंग होतं हे. तर मला बनवायची होती काजू करी, साधीच बनवते. मावशी आलेल्या होत्या आणि माझी नणंद पण आलेल्या होत्या. मग त्यासाठी म्हटलं संध्याकाळचं टायमिंग आहे, काय बनवू, तर काजू करी बनवायला घेतली होती. अगोदर काजू भाजून घेतले तव्यावरती, आता कांदा भाजून घेते. कांदा छान थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घेतला, जास्त नाही. त्यानंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, अद्रक आणि कांदा बारीक वाटण तयार करून घेतलं. आता कढईमध्ये तेल घातलं. तेल तापलं ना त्याच्यामध्ये अगोदर काजू भाजून घेतले थोडेसे सोनेरी रंग येईपर्यंत. काजू भाजून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं मी आणि परत मग दालचिनीचा तुकडा घातला. त्यानंतर हळद घातली, लाल तिखट घातलेलं आहे आणि तयार करून घेतलेलं वाटण याच्यात घातलेलं आहे. छान व्यवस्थित परतवून घेतलं. नंतर त्यामध्ये 2 टोमॅटोची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली होती मिक्सरच्या भांड्यात, ती याच्यात घातली आणि परतवून घेतलं. थोडंसं पाणी घालून 2-1 मिनटं झाकण ठेवून मसाला छान शिजवून घेतलेला आहे. कांदा लसूण बारीक करताना थोडेसे काजू पण त्याच्यात घातलेले होते मी. आता मसाला छान 2-1 मिनटं भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये भाजून घेतलेले काजू घातलेले आहेत आणि थोडंसं दूध घातलं आहे, थोडंसं पाणी घातलेलं आहे.
चवीनुसार मीठ घालून 5-7 मिनटं भाजी शिजवून घेतली. थोडीशी साय घातली आहे याच्यामध्ये मी, असेल तर घालायची, नाही तर दूध घातलं तरी पण चालतं. तर इथं अशी साधी आणि सोपी भाजी बनवली होती मी काल संध्याकाळीचं. माझं गावाकडचं हे रुटीन मी तुम्हाला इथं दाखवले. खूपच छोटासा व्हिडिओ झालेला आहे.
इथे माझी मस्त भाजी तयार झाली आहे काजू करीची. कोथिंबीर घालते.
तर त्यांना तुम्ही जर व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आता तुम्हाला असेच गावाकडचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय आणि श्री स्वामी.